ह्या चपात्या आहेत आपल्या किट्टोच्या. बघा. कर कर कर, जोर लगा के.
एक तर कणिक पण तू घट्ट मळते.
तर सुट्टी दिवशी मला अशी किट्टोची मदत असते बघा. ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी चपातीचं आणि भांड्यांचं काम जे असतं ते किट्टोकडं असतं. छान करती, पोरीच्या हातची चपाती एक दिवस आम्हाला खायला मिळते, होय ना? सुट्टी दिवशी अवतार बघा कसा असतोय. नट्टापटा आवडत नाही म्हणते. चपाती बघा. माझ्याकडे अशी पूर्ण भाजते, अशी डाग पाडते, कारण प्लेन आवडत नाही तिला.
ती दोघं तर खात्यात जी करून दिली ती.
कोण खात नाही आपण.
हा, आपल्याला कोण खात.
त्या चिमणीमुळे ना काय बोललेलं कळतच नाही बाई. पोरांची करावर बाहेर वाट बघत बसलेत. बास की बाई, तेलात तळून काढते तरी पण त्या चपात्या एवढ्या अशा हे का चवीला का लागते त्या?
तूप दे, तुपात तळतो.
नको तेल लय लाव ग, आधीच मावशा ओरडते, तेल कमी खा, कमी खा, कमी खा.
बघ, आपल्या आधीचं जेवण कसं होतं माहिती आहे ना गं?
कसं होतं?
गावरान जेवण.
हा, पण गावरान कामं पण होती ना. आता कामं पण बदलले आहेत, रुटीन बदलले लोकांचं. चिमणी लगेच बंद करू नको बरं का, झाले ना. हे इथं बसलंय, ते तिथं बसलंय. गरम गरम चपाती खायची. काय सू, चपाती खायची गरम गरम खायची बाबूची, हं? खायची का? आणि हे बघा, वैताग आणलाय आणि वैताग ते सगळ्यांचं होता आणायचा तो. हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेलं प्रेमासाठी फार मनापासून आभारी. कालच्या व्हिडिओमधलाच हा छोटासा पार्ट आहे. 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. आज बाहेरच्या साईडची जास्वंदी जेवढी आहे तेवढी कटिंग करायची होती, पण माझ्या मनात येत नव्हतं कटिंग करू नये असं वाटत होतं, कारण प्रत्येक ह्याला कळ्या आलेल्या आहेत. आणि मला असं वाटायचं की बाबा कळ्या येऊ दे, उमलू दे आणि मग काढूया. पण ते काय झालं ना, एवढा दिवस थांबलो ते पूर्ण असं वर वर चाललंय आणि घराच्या कडेला एवढं ऐचान एकदम असं चिटकून बनवणं म्हणजे ते ठेवणं खूप रॉंग आहे. भले आपण सगळ्याचा विचार करतो पण ती पण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं बघूया, बहुतेक हे आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये ना झाड वरच्या साईडनं कटिंग केलं जाणार, तेवढं टुमदार छोटंसं ठेवलं जाणार आहे, कारण जेणेकरून आपल्याला पण जास्त ऐचान करायचं नाही. सगळं मोकळं आहे ना रान, म्हणजे भीती वाटते लांबड्याची वगैरे.
कसलं भारी आहे की ते.
हा, केली मदत आतुला. आतुला कामं वाढवून ठेवते ती.
नाही.
आज एक फुल उमटले भैया.
हम्म.
बघ, आज पण एक फुल उमटले.
कालच उमललेलं ग बस.
काल दोन उमललेली.
बघ.
<laughs> मलिंगा.
मलिंगा.
हा, कुणी कट केला?
फुलाला मलिंगा म्हणते पोरग.
कात्री घे.
काय कापली होय ना.
हा? बघ, ह्याला कळ्याने आता भरले, फुल कळ्या त्या.
सगळ्यात भारी आहे का नाही?
हे भारी आहे. पिवळी पानं का पडायला लागली सगळ्या झाडांची?
तीनच पिवळे आहेत. आहेत का अजून? मिरचा लागला नाही.
होय, ह्यावेळी डबक्यात मासे आहे नाहीत.
अरे काय नाही, आयशा काय म्हणते, मिरचा लागलाय, मिरचा.
आले आम्ही.
मिरचा लागलाय.
कुठं मिरची? बाबा, मिरचीचं झाड ते सुकून गेलं का नाही?
पुष्पा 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 पुष्पा.
ए धर आणू. काय खाली नको तुझं बाळा.
आत्या, त्यांनी बघा काय ठेवले.
वा. काय केलं?
मासं काढून त्याच्यात.
आज पेटी धुवायला काढणार आहे का काय रे?
होय.
टॉवेल पण टाकाय खाली.
त्यातली मासे.
मोठे झालेत किटचं डबक्यातलं मास.
एवढी होती ती एवढी झाली आता ती.
आज सुट्टी आहे काय रे बाळा?
होय.
हा?
होय.
आज काय आहे माहिती आहे ना?
संडे कशा काय सुट्टी देत असेल रे शाळा तुम्हाला?
ग बस.
लय गुन्हाच वाटताय तुम्ही स्वतःला. होय रे?
आणि सुट्टी दिली. टीचर आमचा डोळा गेलता.
काय झालं?
दोन्ही पण डोळे गेले.
डोळा कसं?
गेले. आहे ते नाटकी करून. बघा, आमच्या शाळेत मोबाईल बघतोय ना.
टीचरांचं डोळं गेलं असं का म्हणते?
आहे ते गंड्या लावायला द्या, गंड्या लावायला ते.
गंड्या लावायला ती गंड्या म्हणजे म्हणजे तुम्हाला असं येड्यात काढते ती.
फसवाल ते.
फुलं वगैरे सगळं घेऊन आल्यानंतर मी ना देवपूजा केली आणि पुन्हा मी स्वामींची मूर्ती तिथंच ठेवली. आता तुम्ही म्हणसाल की कशाला सारखी जागा बदलते ताई, बदलू नको जागा. तर खरंच सारखी देवांची जागा बदलू नये. पण काय झालं की वरच्या साईडला ठेवली तिथं समोर, तर दादा म्हणले नाही ती उठून दिसत नाही आहे किंवा तेवढं ते हे होत नाही, असू दे देवघरात जे होती ती होती, बरोबर होती. मग पुन्हा आणि मी ते चौरंग वगैरे हे करून स्वामींची मूर्ती कडाला ठेवली. पण इथं थोडंसं मला म्हणजे अडचणीगत वाटत होतं म्हणून मी काढलेली होती इथून. आणि भरपूर साऱ्या ताईंचे कमेंट येतात की ताई मेघागत आसन वगैरे बनवून घे, सगळं घे. तर तिनं ते असं भिंतीला करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते बघूया आपण ते पुढचा प्लॅन किंवा त्याच्यापेक्षा वेगळं काय होतंय का किंवा आणि काय पर्याय ही होतात का. कारण बऱ्याच जणी सांगतात की हे देवघर काढ, तिथं पायऱ्या नुसत्या कर, तुला खूप म्हणजे सुटसुटीत होईल. पण मला सवय झाली आहे देवघर छोटा असो काही असो कसे असो ते देवघर पाहिजे बाबांनो. असं ओपन देव पूजायला नको वाटतं, कारण ज्यावेळेला इथं राहायला आलो ना, देवघर तिकडच्या घरी होतं ना, तेव्हा तसंच होतं, सेम टू सेम की नुसत्या मी अशा म्हणजे ह्याच्यावरती पुजलेलं होतं खालच्या साईडला. पण ते मला ना का कोणास ठाऊक तेवढं प्रसन्न वाटलं नाही. आज ना छान असं फिश टँक जो आहे तो क्लीन करून घेतला. एवढं सगळं होतंय, दुपारची माझी कामं होतात, तोपर्यंत एका पाहुण्यांचा, जवळच्या पाहुण्यांचा फोन आला की आम्ही येत आहोत. ते अचानक सांगितल्यानंतर मग लय अवघड येतं. सकाळी जर बोलले असते तर मी सकाळी एक्स्ट्रा जेवण माझ्याच जेवणामध्ये मी केलं असतं, पण त्यांचं अचानक झाल्यामुळे मग गडबड उठली, काय बनवायचं काय बनवायचं. म्हटलं चला पनीर ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, कारण सकाळी बोलले असते सकाळच्या सगळ्या स्वयंपाकामध्ये त्यांचा स्वयंपाक होऊन जात होता. म्हणून मग पुन्हा आणि ती दुपारच्या 4च्या दरम्यान पुन्हा सगळी तयारी केली, पुन्हा सगळं आवरायला लागले. त्यासाठी कांदा, शिमला मिर्च आणि सोबत पनीर, थोडंसं टोमॅटो घेतले, सगळं मोठ्या मोठ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल, त्याच्यामध्ये आपले धणा पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर हे सगळं टाकून चवीनुसार मीठ टाकलं. पनीर वगैरे सगळं ॲड करून हे थोडंसं मी मुरायसाठी ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर दही होतं, दही हाफमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी धरून चला. आणि हे भांडं जे आहे ते हाफ भांडं आहे, त्याच्यामध्येच व्यवस्थित फेटून ना हळद घातलेलं आहे, लाल मिर्च घातलेलं आहे, थोडंसं आपलं तिखट आणि हो बेसनाचं पीठ. बेसनाचं पीठ तुम्हाला वाटलं तुम्ही कमी घाला, तुम्हाला वाटलं तुम्ही जास्त टाकू शकता. मी माझ्या हिशोबाने टाकलेलं होतं. आणि थोडंसं तेल टाकून हाय फ्लेमवर याला आपल्याला सगळ्याला व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. एक स्मोकी फ्लेअर म्हणतात ना तसा आला पाहिजे. आणि थोडंसं म्हटलं आता क्वांटिटी पण पाहिजे ना त्या हिशोबानं, कारण पनीर तेवढं नव्हतं आणि तेवढा वेळ नव्हता की जा रे आणा रे वगैरे. म्हणून मी त्याच्यामध्ये आपला फ्लावर जो आहे ना तो व्यवस्थित चिरला, स्वच्छ केला, पाण्यामध्ये उकळवून घेतला आणि मग तो ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने सगळी मिक्स मिक्स भाजी बनलेली आहे. पण ही पण रेसिपी छान लागते बरं का, आणि जसं खाणारे असतील त्या हिशोबानं काजू सोबत टरबुजाच्या बिया, थोडंसं तीळ, थोडीशी खसखस, एवढं सगळं भिजत घातलेलं होतं, त्याचं पण वाटण बनवून घेतलं. आणि एक 10 मिनटं हाय फ्लेमवर ना हे व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर पुन्हा मग हे काढून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं आपल्याला जिऱ्याची फोडणी जे आपण मिक्स केलेलं होतं ते सगळं याच्यामध्ये अशा पद्धतीनं ओतून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जास्त काही शिजवायची गरज नाही, थोडंसं शिजवायचं. तुम्हाला वाटलं ग्रेव्ही लय होते तर तुम्ही बेसन जे आहे ना ते मात्र कमी करू शकता. बेसनाचं प्रमाण जर कमी केलं तर तुमची ग्रेव्ही एकदम अशी घट्ट होणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. आणि व्यवस्थित हलवल्यानंतर हे सगळं याच्यामध्ये ॲड करायचं. त्याच्यानंतर पुन्हा मी चपात्या करून घेतल्या, मग श्रीखंड वगैरे ह्या त्या गोष्टीवर ते आपलं सगळं झालं. त्याच्यानंतर पूर्ण दिवसात मला जमलं नाही. आणि मी खूप वेळा आमचे रिलेटिव्ह पाहुणे त्यांना मी एकच सांगत असते की तुम्ही कधीही या, इमर्जन्सी अचानक कधीही तुम्ही मी येणार म्हणलं ना, कारण माझं कसं यूट्यूबचं काम, घरातलं काम, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे मला आधी आदल्या दिवशी तरी कल्पना देत जावा, जेणेकरून बाबा मला पण तुमचा पाहुणचार करता यावं, माझी पण तारांबळ वगैरे उडू नये. पण ते कधी कधी असं होतं ना की काय म्हणजे त्यांचं पण फिक्स नसतं ना की बाबा हां हे फिक्स आहे आणि ह्या वेळेला येणार असं नसतं. त्यांचं पण अचानक असतं, त्यावेळेला असं होऊन जातं. अन्यथा मला तर बरेच जण आमचे रिलेटिव्ह ना म्हणजे आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी सांगतात येणार आहे किंवा काय प्लॅन असेल तर. कधी कधी असं अचानक मग तारांबळ होते. पण जसा जमेल तसा होईल तसा छोटा मोठा का होईना पाहुणचार हा करणं गरजेचं आहे. ते झालं, हा दिवस आहे दुसरा दिवस, कारण त्या दिवशी काहीच जमलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग होता सोमवार दादाचं, तर मग ह्या दिवशी कामाचं काहीच नव्हतं, त्यामुळे त्यांचं चालू होतं, यातलं काढायचं त्यात लावायचं. ती कोकोपीट एक आणलेलं आहे, तुम्हाला आता मी दाखवलं बघ. आणि हे जे झाड आहे ना लक्ष्मी कुबेरचं झाड, तर हे खूप छान म्हणजे येतं, पण ह्याला कसं आहे ना सांगते, पाणी जास्त चालत नाही, 4-5 दिवसातून घालायचं, याला मातीत लावायचं नाही. याच्यासाठी खास कोकोपीट मागवलं आणि ते कोकोपीट सगळ्याला घातलेलं आहे. टोटली झाडांना आता जे काही रिपोर्टिंग करणार आहे ना त्यांना सगळ्यांना कोकोपीट घालणार. हे पूर्ण कोकोपीटमध्ये लावलेलं आहे. परवा गुलाबा सगळे कट केले ना ते सगळे आम्ही ह्या ह्याच्यात खवले आणि त्याला झाकून ठेवलं, त्याच्यावर दुसरी कुंडी झाकून ठेवली. आता त्या दिवसापासून म्हणजे कमीत कमी 8 दिवस हे झाकण्यात आलं. 8 दिवसानंतर जेव्हा उघडून बघितलं तर बारीक त्याला कोंब यायला लागलेत. लक्षात ठेवा, तुम्ही पण कधीही कुठलीही कांडी लावतात त्यावेळेला दादा असं म्हणतात की त्याला ना उजेड येऊ द्यायचा नाही सूर्याचं, त्याला असं अंधारात ठेवायचं. आणि 8 दिवसानंतर मग ते जेव्हा फुटायला चालू होईल तेव्हा त्याला सूर्याची किरणाची गरज असते, प्रकाशाची गरज असते, त्यावेळेला त्याच्यावर ते झाकण काढायचं. म्हणजे तुम्ही म्हणता ना की आमचे हे फुटत नाही, तर ती आयडिया नक्की करून बघा, ढाप्यासुद्धा येतील. दुसरी गोष्ट बघा, आता ही कुंडीमध्ये लावलेली झाडं आहेत, ही झाडं जर मातीमध्ये लावली असती ना तर खूप छान आली असती. म्हणजे कुंडीमध्ये झाडांची तेवढी ग्रोथ होत नाही. कुठल्या तर आपली जास्वंदी, मग ती जास्वंदी कुठली असू दे, पण जमिनीमध्ये जेव्हा तुम्ही जास्वंदी लावता ती चांगली येते, त्याला फुलं वगैरे खूप छान येतात. आणि आज पण कृष्णकमळ एक जे आहे ते उमललेलं होतं, कारण ह्याला कळ्या बघा आणताना पण होत्या आणि त्याच्यानंतर पण पुन्हा कळ्या. आणि हा वेल मात्र छान लागला बरं का. हा वेल आणल्यापासून ना बऱ्यापैकी वाढीला लागलेला आहे, म्हणजे वाढ आलेली आहे, बऱ्यापैकी छान आलेलं आहे. आणि आता इथं चालू आहे त्यांचं, मग थोडीशी माती घेतली थोडीशी जी कुंडी फोडलेली होती ना त्या कुंडीतली थोडी घेतली, आपली थोडी घेतली, कोकोपीट थोडंसं घातलं. आता त्याच्यामध्ये खत घातले जाईल. आणि हे बघू शकता की ही नवीन जी काही पाली फुटलेली होती ना, म्हणजे आधीच्या ह्याच्यामध्ये कटिंगमधली, त्याला छान अशी गुलाब आलेत. असं त्याच्यानंतर आले खाली, म्हणलं चला आज बनवायचं काय, तर आज बनवूया म्हणलं वांगण. इथं माझा लय गोंधळ झाला. म्हणजे कसं सांगते, कधी कधी आपण फोनवर बोलत बोलत काम करतो ना, कधी कधी ती कामं गोंधळतात. काही फोन असे असतात की नॉर्मल असतात, तिथं काही नाही. पण काही फोन असे असतात की खूप महत्त्वाचं बोलणं चालू असतं किंवा काहीतरी असं आपण लक्ष देऊन ऐकतो बोलतो ना, त्यावेळेला 100% काम बिघडतं. माझं आज तसंच झालं. मी आज खारं वांगं बनवणार होते. खारं वांगं खूप छान, खूप चवीला. आणि किट्टूला लहानपणी लय आवडायचं. ती मला म्हणायची सारखी असं बोबडे बोल असताना खांगं वांगं बनव, <laughs> किट्टू बोलायची. त्याच्यानंतर आज विचार केला की लय दिवस झाला आपण बनवलं नाही, म्हणून बनवावं म्हणून सगळं एकत्र केलं. हिरव्या मिरच्या फक्त मला 2 घालायच्या होत्या. आई संग बोलत बोलत 5-7 हिरव्या मिरच्या घातल्या. ही गावाकडची मिरची एकदम कडक आहे. आणि ते झालं ते झालं. आणि याच्यामध्ये कुठलंही तिखट टाकायचं नाही. तर मी काय केले, प्रत्येक ह्याच्यात तिखट टाकले. म्हणजे तिखट मिरच्या एवढ्या घातल्या आणि फोनवर बोलत बोलत ना सगळा आपला लाल मसाला जेवढा काय आहे तो पण ॲड केला. याला कुठलाही लाल मसाला घालायचा नाही. खारं वांगं बनवताना फक्त 1-2 मिरची घालायची आहे हिरवी आणि बस मिठामध्येच ते बनवायचं असतं. पण चवीला खूप छान लागतं कमी मिठामध्ये. पण आज फोनवर बोलताना असा गोंधळ झाला की ती भाजी पुन्हा अक्षरशः खाताना कानातून जाळ निघत होते. हे बघा इथं.
लग्नाचे पैसे साठवा.
त्यामुळे तुम्हाला पण आवर्जून सांगेन, स्वयंपाक करताना महत्त्वाचे कॉल असतील तर खरंच घेऊ नका, बोलू नका. कारण आई एक असा मुद्दा, आम्ही महत्त्वाचंच बोलत होतो, असं काही वेगळं हे नव्हतं. आणि त्याच्या ह्याच्यातनं हे माझ्याकडनं असं झालेलं होतं. पण ते म्हणतात ना, एकदम कधीतरी आपण एखादी रेसिपी आवडीनं करतो आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेला खराट झालं, एखादा बटाटा टाकून ते कमी करता येईल, पण तिखट झालेल्याचं काय करायचं? तिखटचं पाणी तर ॲड करणं योग्य नाही आहे, मग ते पानचट होणार जेवण.
मग हे काय इतकीच नाही एवढाच आहे सगळं.
हा.
माणसं.
पूर्ण भाजी होईपर्यंत माझ्या लक्षात नाही आहे आणि सगळं झालं आणि नंतर मी म्हणते भाजी लाल का दिसते, हिरवी दिसायला पाहिजे होती. आणि पुन्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण सगळे मसाले टाकलेत. असं आता हे झणझणीत झालं तर पहिला झणका दादालाच लागलेला होता. कारण हे झालं झालं मी पहिलं ताट दादाला केलं होतं.
अंबाबाईला याला मला घरबार या.
हा.
देव बी होतंय बघून बी जायचं होतंय.
हा हा.
आम्ही बी पण जातो याला मग अंबाबाईला.
हा.
बरोबर होते नाही.
तर हे बघा, गरम गरम सगळं जेवण म्हणलं त्यांना द्यावं. सकाळच्या नाश्त्याच्या जागी मी त्यांना जेवायलाच दिलेलं होतं. आणि दादा जेव्हा खातात मला म्हणतात, तू कधीपासून जेवण बिघडवायला लागली, मी तर तुझं नाव घेतोय, तुझ्यासारखं जेवण मला बाहेर कुठं मिळत नाही किंवा तेवढं हे मिळत नाही आणि तू कधीपासून शिकली. असं आजचा असा हे झालं. म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, तुम्ही पण सावरून राहा, कारण बऱ्याच जणांच्यात समजून घेणारी कमी असतात.